हॅलो, नमस्कार. परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मग, मी परत एक नवीन व्हिडिओ, नवीन ब्लाऊज डिझाईन घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी. तर हा बोटनेक ब्लाऊज मी स्टिच करून ठेवलेला आहे. त्याचा नेक, त्याच्यावरती मी आरीवर्क करणार आहे. तर मग बघा मी काय काय मटेरियल वापरलेलं आहे, कसं सिम्पल आणि खूप इझी, जेणेकरून तुम्हीही तुमच्या स्वतःचं ब्लाऊज घरीही करू शकता. तर सगळ्यात पहिलं मी त्याला एक गोल्डन कलरचा नॉटनी पूर्ण स्टिच करून घेतलेला आहे. त्यानंतर मी ग्लो लावून स्टोनची लेस आणि बारीक मण्यांमधली पायपिंगवाली लेस लावून घेतलेली आहे. त्यानंतर मी हे मोती ओवून घेत आहे दोऱ्यामध्ये एकसारखे, जे मला त्याला लावायचे आहेत. तर मी ते लावून घेतलं आहे. मी ह्याची माहिती प्रॉपर पुढे व्हिडिओमध्ये दिलेली आहे की मी कसं कोणत्या पद्धतीने हे ब्लाऊज डिझाईन तयार केलेले आहे, कशी काय लावले काय नाही ते पुढे नक्की बघा. प्रॉपर मी स्वतःहून व्हॉइस ॲड केलेली आहे माझी, स्वतः मी सांगितलेले आहे त्याच्याबद्दल काय माहिती, कसं ते लटकनबद्दल पण सांगितलेलं आहे, प्लस त्याची टसलची लेस की मी कशी कुठून आणली, काय झालं काय नाही. सो पुढे कंटिन्यू करा. हॅलो सगळ्यांना, तर मी जो ब्लाऊज तुम्हाला आरीवर्क केला होता तो आता कंप्लीट झालेला आहे. तो पॅटर्न तुम्हाला दाखवते, जवळून बघू शकताय कसं झालाय तो पॅटर्न, खूप सुंदर झालेला आहे. आणि ह्या त्याच्या स्लीव्ज, तर हा मी फक्त ग्लो आणि हात शिलाईच्या साहाय्याने केलेला आहे, कारण मी आरीवर्कचे क्लास नाहीत केलेले, कारण माझ्याकडे स्टिचिंगचाच खूप लोड असतो, त्यामुळे मी आरीवर्क करायला कुठं गेलेले नाही आहे. पण मी असंच बघून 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 शिकले, कारण माझ्याकडे ऑर्डर येत होत्या की ताई तुम्ही आरीवर्क करून देता का हे ते, मग मी बघून बघून असं शिकले. पण आता फिनिशिंग बघा, माझ्या पहिल्या ब्लाऊजमध्ये, पहिले मी ब्लाऊज माझेच पहिल्यांदा आरीवर्क केलेले, पहिल्या ब्लाऊजमध्ये आणि ह्या ब्लाऊजमधली फिनिशिंग बघू शकता तुम्ही. खूप जणांचा ही कमेंट असते की नाही की हे ग्लोनी चिटकवलेलं आहे तुम्ही तर हे निघेल का, नाही, हे हा फॅब्रिकच ग्लो असतो, हे फक्त ग्लोनी चिटकवले. हे वालं पूर्ण प्रॉपर हे धाग्यामध्येच टाईट केलेलं आहे. आणि ह्याचा राहिला प्रश्न, ह्यातले हे मोती आहेत हेही प्रॉपर धाग्यामध्येच स्टिच केलेले आहेत मी. आणि दुसरी गोष्ट, ह्या ज्या 2-3 लाईन आहेत ह्यावाल्या ज्या दिसतात त्या ह्यांना ग्लोनी चिटकून नंतर त्याच्यावरती हात शिलाई केलेली असते, त्यामुळे ते निघत नाही, अजिबात नाही निघत. आणि ह्या स्लीव्ज आहेत, तर स्लीव्ज प्लेनच ठेवल्यात त्यांनी, मला अजून स्लीव्हचं काही सांगितलंच नव्हतं, फक्त बॅकचा हा पॅटर्न पाठवला की ताई मला सेम असा पॅटर्न करून द्या, तर मी सेम त्या पद्धतीने त्यांना पॅटर्न करून दिलेला. आणि हा वाला स्लीव्ज आणि त्याला फक्त हेवीतली एक लटकनवाली छान अशी लेस लावली. तुम्हाला एक सांगायचं झालं तर मला माझ्या स्टिचिंगच्या सामानामध्ये सगळ्यात जास्त आवडणारी गोष्ट म्हणजे ही आहे, ह्या ज्या लेस भेटतात मार्केटमध्ये. मी शॉपला गेले ना सामान मटेरियल घ्यायला माझं, सगळ्यात जास्त पहिलं मी हे बघते की ह्यात काय नवीन आलं आहे काय नाही का. मला खूप आवडतं, सगळ्यात आवडती गोष्ट ही आहे मला ह्या लटकनच्या. आणि मी असं नाही की एकच एकच लेस आणते, नाही, मी प्रत्येकाला नवीन नवीन लेस आणि गिरायकाला पण ते आवडतं, माझ्या क्लायंटला पण, की हां तुम्ही तुमच्या मनावर आणा, तुमची चॉईस छान आहे. आणि ही वाली ही पण ॲक्च्युली एक जणांची उरली होती लेस माझ्याकडे थोडीशी, तर मग मी ती वायाला जाण्याऐवजी असे त्याचे असे लटकन हेवीतले लटकन तयार झाले त्याचे त्याचे लटकनला लावून टाकलेले आहे. सो मला सांगा कसा वाटलं ब्लाऊज. आणि एक दुसरी गोष्ट, हा वाला एक ब्लाऊज की जो मी ह्याचा व्हिडिओ पण नाही शूट केला आणि मला वेळ पण नाही भेटला, म्हणजे आता लग्न सराई चालू होती त्यामुळे. आणि सो हे बघू शकताय, म्हटलं आता हा व्हिडिओ शूट होतो ते ह्यात दोन्हीचेही पॅटर्न दाखवून घेईल. तर ह्याचे पण लटकनची लेस बघा खूप सुंदर आहे. आणि हे ॲक्च्युली ह्यांची आपण हेवीतली साडी आहे, पण ह्याला काट वगैरे काही नव्हते. मग त्यांचं चाललेलं आहे की स्लीव्जवरती पण काही तर हेवी स्लीव्ह दाखवा, तर मी हे अशा प्रकारचे हे दोन वाले <clears throat> pattern म्हणजे जे पॅच आहेत ते वेगवेगळे घेतलेले, हे दोन आणि हे दोन वेगवेगळे घेतलेले. आणि मग मी हे अशा प्रकारे डिझाईन तयार केलेली. हे पण ग्लोच्या साह्याने चिटकवले, पण हेही निघणार नाही आहे. राहिली दुसरी गोष्ट, हे ह्याची फिनिशिंग बघा. तर ही वाली जी आहे ती ही ऑलरेडी मला लेस भेटलेली, मला हेवीतलं द्यायचं होतं त्यांना थोडं हेवीतला पॅटर्न. ॲक्च्युली मी हा पॅटर्न पहिला ह्याच्या आधी एकदा केलेला आहे ट्राय, त्यांना तोच आवडलेला, पण त्यांनी मग मला सांगितलं की नाही सेम ताई तो जो तुम्ही पहिला पॅटर्न केला त्यानुसारच करा. ह्याची पण फिनिशिंग बघू शकता कशी झाली आहे ती. सो ह्यात काही अवघड वगैरे काहीच नाही आहे. आणि मला मेन म्हणजे स्टिचिंग करत करत ह्या सगळ्या गोष्टी करायला अजिबात वेळ भेटत नव्हता, पण मी आता करते, काढते वेळ काढते आणि ठीक आहे. आणि मेन म्हणजे बाहेर आपलं आरीवर्कला 3000 4000 मिनिमम 2000च्या पुढे स्टार्ट आहेत. मी एवढा हेवीतला ह्याच्या आधी पण जो ब्लाऊज केला आहे माझ्याकडे प्राईस पण कमी आहेत आरीवर्कच्या ह्या, आणि बाहेरच्यापेक्षा तर माझे चार्जेस खूप कमी आहेत मला असं वाटते, कारण मी घेते पण कमी. आणि फिनिशिंगमध्ये काहीच नाही की असं नाही की बाबा हां ह्याची फिनिशिंग पण तुम्ही बघू शकता, फिनिशिंगमध्ये पण काहीच इश्यू नाही येणार तुम्हाला. जशी प्रॉपर आरीवर्कची फिनिशिंग दिसते त्याच पद्धतीने ही असते. आणि माझ्या गिरायकाला मी आता जवळजवळ ह्या वर्षी मला वाटते जसं लग्न चालू झालेत, आता एक महिना झाले लग्न चालू होऊन, तर माझा आता हा सातवा ब्लाऊज आहे, सातवा नाही सहावा ब्लाऊज आहे. अजून एक ऑलरेडी बनवायचा आहे, तो काय मी घेतला नाही आहे. तर त्याचा पण युनिक पॅटर्न आहे. दोन बोटनेक, तीन बोटनेक पॅटर्न झालेत, दोन सिम्पलवाले झालेत आणि हां एक माटगळा पानगळा, म्हणजे असे 3-4 प्रकारचे. जर मला शक्य झालं तर मी ह्याच्या एंडनंतर मी व्हिडिओच्या एंडनंतर फोटो पण सेंड करेल. सो कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा. सो बाय, चॅनलला नक्की शेअर करा.